ग्रंथ कुठले, त्यांचा देव कोण आहे, त्याच्यामध्ये कोण संत होऊन गेले, त्याचा ग्रंथ कोणता, त्याचा मंत्र किती अनादी आहे, या सगळ्या गोष्टी, त्यांचे तीर्थ कोणते, या गोष्टीला अतिशय महत्व आहे. वारकरी संप्रदायाला परंपरा आहे, याच्यामध्ये तीर्थ आहे, त्याच्यामध्ये संत आहे, त्याच्यामध्ये देव आहे, बरं, याच्यामध्ये ग्रंथ आहेत, असा हा संप्रदाय. मग या संप्रदायाची परंपरा कोणी विचारली, काय रे तुमच्या संप्रदायाचा पहिला बुवा कोण, सांगायचं भगवान महादेव. कारण ज्ञानेश्वर महाराज सांगतात आमच्या संप्रदायाचा पहिला बुवा कोण आहे, भगवान महादेव आहेत. ना आदिगुरु शंकरा लागोनी शिष्य परंपरा आणि बोधाचा संसार झाला महा. आमच्या संप्रदायाची सुरुवात भगवान महादेवापासून झालेली आहे. तुम्हाला खरं सांगू का, या संप्रदायाची सुरुवातच शिव आणि विष्णू या दोघांपासून झालेली आहे. आता तुम्हाला एका मिनिटात सगळी सांगतो बघा. ज्याने पार्वती मातेला उपदेश केला भगवान महादेव, पार्वती माता झोपल्यानंतर माशाच्या पोटामध्ये ते ऐकलं मच्छिंद्रनाथाने. आता मच्छिंद्रनाथ म्हणजे विष्णू. आता चला पुढे, त्याच विष्णूने मच्छिंद्रनाथाने मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला. आता गोरक्षनाथ म्हणजे भगवान महादेवाचा अवतार. चला पुढे, त्याच गोरक्षनाथाने पुन्हा उपदेश केला गहिनीनाथांना. आता ते गहिनीनाथ म्हणजे विष्णूचा अवतार. आता त्याच गहिनीनाथाने तोच उपदेश केला श्री गुरु निवृत्तीनाथ महाराजांना. श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज म्हणजे सदाशिवाचा अवतार. आता त्याच शंकर स्वरूप असलेल्या निवृत्तीनाथाने तोच उपदेश केला ज्ञानेश्वर महाराजांना. आणि ज्ञानेश्वर महाराज म्हणजे कोण? महाविष्णूचा अवतार.
महाविष्णूचा अवतार अवतार विष्णूचा अवतार.
सखा माझा ज्ञानेश्वर सखा
सखा माझा ज्ञानेश्वर महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार.
पहा ना कशी कमाल आहे. कधी शंकराचा शिष्य विष्णू होतो, कधी विष्णूचा शिष्य भगवान महादेव. अशी ही परंपरा आहे ना. आदिगुरु शंकरा लागोनी शिष्य परंपरा. आणि तुम्हाला मी मगाशी बोलून गेलो, तुमचा विश्वास नाही वाटणार, पण हे महादेव पंढरपूरची वारी करतात. पंढरपूरची वारी, हो, पंढरपूरची वारी करतात. हो, तुम्हाला काय प्रमाण तुमच्याकडे? तर सकाळी आमचे वारकरी जे काकडा म्हणतात ना, त्या काकड्यामध्ये आलेलं हे प्रमाण आहे. रंभा दिकनाचती उभ्या जोडोनी हात, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत.
देवाळवंठापासून महाद्वारापर्यंत, दुर्वांची उभे जोडोनी हात.
वा, अरे जे कीर्तन करतात, आणि तुम्हाला परत एकदा सांगतो, ध्यान करताना ते भगवान विष्णूच्या बालरूपाचं नेहमी ध्यान करतात बरं का. रामायणामध्ये बालकांडामध्ये किती सुंदर चिंतन आलंय. मंगल भवन अमंगल हारी, द्रवमु सुदशरथ आजर बिहारी, बंदऊ बाल रूप सोई रामू, सब सिद्धि सुलभ जपत जिसु नामो. आणि म्हणून इतके भाविक आहेत का ते अखंड भगवंताचं चिंतन करतात. चला पुढे. जुनाट, किती जुनाट. विष्णू आणि शिव एकच आहे म्हणून त्यांच्याबद्दल सांगतो. इतकं जुनाट, जेव्हा काहीच नव्हतं, जेव्हा कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्यच होते पाही, कानोबा तेरे ते ते ते, इतके जुनाट. आणि शिवाय ते भक्तासाठी एवढे भक्तासाठी ते एवढे चांगले आहेत की त्यांना शब्द नाही, म्हणून या ठिकाणी चांगला शब्दाचा प्रयोग केला. ते भक्तासाठी काही भक्तांनी मागितलं तरी भक्ताच्या इच्छा पुरवण्यासाठी मात्र ते चांगले आहेत, रूपाने चांगले, गुणाने चांगले, आणि भक्तासाठी ते परिपूर्ण समर्पण होतात, म्हणून त्यांना चांगल्या शब्दाचा प्रयोग केला.